दिल्लीमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली. आता एक योगायोग आणि चांगली गोष्ट आहे की प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर इन्व्हेस्टिगेशन एजन्सी या काम करतच आहेत, त्यांच्यावर काही आक्षेप नाही. त्यांच्या स्पीडवर, ज्या गतीने ते चालले त्याच्यावर मात्र आमचा आक्षेप आहे. पण प्रेस कॉन्फरन्स तुमच्यामुळे चांगल्या पद्धतीची झाल्यामुळे इन्व्हेस्टिगेशनला सुद्धा कुठेतरी जोर आलाय. दिल्लीची कॉन्फरन्स झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी DGCAची माणसं प्रायव्हेट प्लेनली बारामतीला गेले आणि बऱ्याच लोकांनी आता विषय घ्यायला सुरुवात, म्हणजे लोकांनी म्हणजे सामान्य लोकांनी विषय तर घेतलेच होते, पत्रकारांनी घेतलेच होते, पण आता नेते सुद्धा पत्र द्यायला लागलेत, विषय घ्यायला लागलेत. ही एक चांगली गोष्ट आहे, कारण लोकांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत, त्याला कुठं ना कुठेतरी उत्तर लवकरात लवकर मिळालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आता पूर्वी जे काही मी प्रेझेंटेशन केलं होतं त्यात अधिकची काही माहिती माझ्यापर्यंत आलेली आणि ती माहिती आपल्या सर्वांसमोर आम्ही आणणार आहोत. याच्यामध्ये अपघात आहे का घातपात हा प्रश्न अजून सुद्धा कायम त्याच्यामध्ये राहतो, पण घातपात हा जो मुद्दा आहे त्याच्यावर थोडंसं लोकांचंही आणि सगळ्यांची त्या दिशेने जाण्याला प्रवास सुरू झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. पुढं याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण मी काय काय मुद्दे घेतले होते, 27 तारखेला जे जे काय घडलं, कुणीतरी भेटायला आलं होतं, कोणाचा तरी फोन आला होता, फाईलचा मुद्दा होता, फाईलच्या मुद्द्याच्या बाबतीत कुठेतरी टीव्हीवर बोलत असताना वेळ थोडा गल्लत झाली कदाचित पत्रकारांची. संध्याकाळी 6:50 ते 7 वाजून 5 मिनिटापर्यंत तो फोन फाईलसाठी त्या ठिकाणी आला होता. एवढंच फक्त अपडेट तुम्हाला सर्वांना या ठिकाणी देतो. त्याच्यानंतर VSR कंपनीच्या बाबतीत अनेक त्याच्यामध्ये काही विमानामध्ये मेंटेनन्सचा विषय असेल नाही तर इतर काय गोष्टी असतील त्याचे दाखले मी दिले होते. आता सुद्धा बरेच काही तज्ज्ञ त्या विषयाकडे बोलताना, त्या विषयाच्या बाबतीत बोलताना आपण बघू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं विमानाचं फ्युल टँक मुळे म्हणजे अधिकचे फ्युल टँक नाहीतर ते आपण कॅन म्हणतो, ते कॅन त्या विमानामध्ये होते, ही जी शंका मी व्यक्त केली होती. आजच काल परवाच एक नवीन व्हिडिओ आलेला आपण सर्वांनी बघितलं, त्याच्यामध्ये अधिकचे स्फोट झालेले आहेत आणि त्या बाबतीत सुद्धा मी डिटेलमध्ये पुढे जाऊन आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगतो. आणि ब्लॅक बॉक्सच्या संदर्भात मी एक शंका व्यक्त केली होती की उद्या जाऊन कदाचित हे व्हॉइस रेकॉर्डिंग नाही, हे नाही, ते नाही, असं काही कारणं पुढे येऊ शकतील आणि ते आले तर नक्कीच घातपातकडे आपल्याला कुठेतरी बघता येईल असं मी बोललो होतो, नाही त्या दिशेने आपण बोलू शकतो. दुर्दैव असं गेल्या म्हणजे कालच कदाचित आज प्रेस कॉन्फरन्स कालच या बाबतीतलं एक क्लॅरिफिकेशन कुठेतरी केंद्र सरकारची जी एजन्सी त्यांच्याकडनं आलेलं आहे की ब्लॅक बॉक्समध्ये कदाचित अडचण असू शकते, त्याचा काही भाग हा जळला असं ते तिथं म्हणतात, काही एक्सपर्टला आम्ही बोलू का, आम्ही ब्लॅक बॉक्स बाहेर पाठवू, असे विषय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी घेतात. आता फ्युल टँक जो आहे म्हणजे आता तुम्ही बघा व्हिडिओ.